कांस्य पदकाचा नेम साधणाऱ्या स्वप्नीलनं राज्यासह देशाचं नाव उंचावलं. कोल्हापूरकरांना स्वप्नीलचा अभिमान. पॅरिस येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत नेमबाजीमध्ये स्वप्नील कुसाळे यांनी कांस्य पदक मिळवून राज्यासह देशाचं नाव उज्ज्वल केलं आहे. कोल्हापूरकरांसाठी स्वप्नील याच्या या गौरवास्पद कामगिरीचा अभिमान वाटत आहे, अशा शब्दात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी स्वप्नील कुसाळे यांचं अभिनंदन केलं आहे.
आज पॅरिसमध्ये झालेल्या ऑलिम्पिकच्या स्पर्धेमध्ये स्वप्नील कुसाळे या कोल्हापूरच्या सुपुत्रानं आज देशाला गौरव करणारी आणि कांस्य पदक नेमबाजी स्पर्धेमध्ये मिळवून फार मोठं आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. त्याबद्दल पालकमंत्री या नात्यानं मी त्याचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या कुटुंबियाशी, त्यांच्या वडिलांशी मी आताच बोलून त्यांनाही अभिनंदन केलेलं आहे. मला वाटतं कोल्हापूरमध्ये आल्यानंतर त्याची तर मिरवणूक आम्ही काढूच, परंतु अशा कोल्हापूर जिल्ह्यातील खेळाडूंच्यासाठी चांगलं वातावरण निर्माण करणं, त्यांना सुविधा निर्माण करून देण्याचं काम शासन निश्चितपणानं करेल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.